आक्षेपार्ह पत्रक वाटल्यामुळे नाशिकमध्ये सकाळपासून तणावाचे वातावरण. पंचवटी निमाणी चौकात सकाळपासून आंदोलकांनी मांडला ठिय्या. शहरात संपूर्ण दलित समाज एकवटला. दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी. सकाळपासून सुरू असलेल्या दलित समाजाच्या आंदोलनात आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे घालत आहेत समजूत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, दोन संशयित ताब्यात. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल या अनुषंगाने छापीव पत्रके टाकण्यात आली होती. सदर पत्रकावर एका व्यक्तीचा फोटो व नाव नमूद होते, परंतु पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील व्यक्तीचा काही संबंध नसल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर प्रकरणातील मुख्य आरोपी याने तयार केलेल्या पत्रकामधून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे एक हा उद्देश नसून पत्रकामध्ये नमूद असलेल्या व्यक्ती व मुख्य आरोपी यांच्यामध्ये वैयक्तिक वाद असून सदर पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील इसमाला त्रास व्हावा या उद्देशाने पत्रके तयार करून टाकण्यात आली होती. सदर प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपी विरोधात सबळ पुरावे मिळून आले असून त्यास ताब्यात घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
सकाळी पंचवटी पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं वाट टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून Atrocity Act, I T Act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत. मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही. साधारणतः तीन चार वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही. एक खोटं पत्र तयार करून वैयक्तिक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे.
अ, कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
आंदोलकांची काय भूमिका आहे सर? आंदोलक गेल्या अनेक तासांपासून आंदोलन करतायत, काय कारवाई केल्यावरती ते आंदोलक मागे घेणार आहेत, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
आंदोलकांचं म्हणणं होतं की याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड असेल त्याला देखील अटक करावी. सद्यस्थितीमध्ये हा एकट्या व्यक्तीने केला असं निदर्शनास येतं, पण अधिक सखोल तपास करून जर कुणी इतर आरोपी किंवा इतर याचा जर पाठ पाठीराखा असेल तर त्यांना देखील अटक करण्यात येईल.
सर, ते पत्रक आहे, त्याच्यावर एकाचा व्यक्तीचा फोटो आहे, त्याचं नाव देखील आहे. तो कोण आहे, त्याचा काय संबंध आहे या प्रकरणाशी?
त्याच व्यक्तीला त्रास व्हावा, त्याच व्यक्तीच्या कुटुंबाला कुटुंबांना कुटुंबियांना त्रास व्हावा या उद्देशाने हे पत्रक तयार करून अ, वाटण्याचं निदर्शनास आलेलं आहे.
आणि ज्यांनी वाटलं किंवा ज्यांनी हा प्रकार केला तो कोण आहे, त्यांचा त्याचा काय संबंध आहे?
अ, एकंदर प्रेम प्रकरणातून झाला असं दिसतं. ज्या व्यक्तीचा फोटो आहे त्या व्यक्तीच्या बहिणीशी या आरोपीचं अफेअर आहे यावरून लक्षात आलं आणि त्या अफेअरवरून या कुटुंबाचा वाद झाला होता. या आरोपीला त्याच्या वडिलांनी, अ, त्या फोटोवाल्या व्यक्तीच्या वडिलांनी मारहाण केली होती. त्यातून त्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हा खोटं पत्र तयार करण्यात आलेला आहे.
सर, कुठले कुठले कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले?
त्याच्यामध्ये विशिष्ट समाजाची भावना भडकावणं, I T act तसेच फोर्जरीचे कलम, खोटे कागदपत्र तयार करणं आणि हे पाठ समाज माध्यमावर पाठवणं वाटणं या प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती.
सुरुवातीलाच अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
तर आता या प्रकरणात एकूण अटकेमध्ये किती लोक आहेत?
सध्या अटकेमध्ये जो मुख्य व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. एक व्यक्ती त्याला अटक करण्यात आलेली आहे.
पण त्यांनी हे कुठून छापलं होतं वगैरे सगळं?
त्याचा पुढे तपास आणखी होईल, पण त्यांनी हे केलं हे, अ, आपल्याला शंभर टक्के बघू शकतो.
तरी नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.